आणि हे भाग्य येत असताना चंद्रहारला देखील मी विनंती करतो की आता जसा तुम्ही माझ्या गळ्यामध्ये हार घातलात तसा तुमच्या गळ्यामध्ये हार घालण्याची संधी एकनाथ शिंदे साहेबांना कधी देणार आहेत हे देखील आपण कधीतरी ठरवलं पाहिजे. आता आम्ही आपले फक्त तुमच्याकडनं हार घेतोय आणि आम्ही तुमच्या गळ्यात कधी हार घालायचं हेच आम्हाला कळत नाही, तर त्याच्यामुळे तो देखील निर्णय लवकरात लवकर चंद्रहारजी घेतील.
निमित्त कुस्ती आखाडा सदिच्छा भेटीचं, चर्चा मात्र राजकीय प्रवेशाची. पैलवान चंद्रहार पाटील आले पुन्हा एकदा चर्चेत. ठाकरे गटाचे राज्य संघटक डबल maharashtra केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश जवळपास निश्चित झालाय. पैलवान चंद्रहार पाटील हे पुन्हा एकदा चर्चेत आले असून राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राष्ट्रकुल कुस्ती आखाड्याला सदिच्छा भेट दिली असली तरी मात्र क्रीडा क्षेत्रापेक्षा चंद्रहार पाटील यांच्या राजकीय प्रवेशाबाबत चर्चा झाली. चंद्रहार पाटलांच्या गळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हार घालण्याची संधी कधी देणार असे सूचक जाहीर वक्तव्य केल्यानं ठाकरे गटाचे पैलवान चंद्रहार पाटील हे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विटा येथे गलाई बांधवांच्या महामेळाव्यासाठी दौऱ्यावर आल्यानंतर चंद्रहार पाटील यांच्या राष्ट्रकुल कुस्ती आखाड्याला सदिच्छा भेट दिली. चंद्रहार पाटलांनी ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. काही दिवसांपूर्वी चंद्रहार पाटलांनी कुडाळ येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत चर्चा केली होती. शिवसेनेतील फुटीनंतर अनेक जण शिंदे गटात प्रवेश करू लागले असून ठाकरे गटाला लागलेली गळती थांबत नसल्याचं दिसत आहे. ठाकरे गटाचे नेते सांगलीचे जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात अधिकृत प्रवेश करून ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का दिलाय. खानापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाची म्हणावी तशी राजकीय ताकद नाही, तसेच ठाकरे गट विरोधी पक्षात आहे. याउलट पैलवान चंद्रहार पाटील यांचे अनेक सहकारी शिंदे गटात आहेत. त्यामुळे चंद्रहार पाटील यांची राजकीय अडचण निर्माण झाली आहे. ठाकरे गटाचे राज्य संघटक डबल maharashtra केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय हेच गुलदस्त्यात होतं. ठाकरे गटात पुरेशी स्पेस मिळत नसल्यामुळे पैलवान चंद्रहार पाटील यांची पुढील राजकीय भूमिका काय असणार याकडे लक्ष लागलं असतानाच उद्योगमंत्री उदय सामंत आणि पैलवान चंद्रहार पाटील यांच्यात दुसऱ्यांदा झालेल्या सदिच्छा भेटीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पैलवान चंद्रहार पाटील हे चर्चेत आले असून ठाकरे गटाला जय maharashtra करत शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.